प्रहार जनशक्ती पक्षाचं रास्ता रोको आंदोलन, शेतकऱ्यांच्या कर्जमाफीसह विविध मागण्यांसाठी आक्रमक पवित्रा. प्रहार जनशक्ती पक्षाच्या वतीने शेतकऱ्यांच्या कर्जमाफी, वीज बिल माफी, सिंचन सुविधा, पीक विमा आणि इतर कृषीविषयक समस्यांसंदर्भात आज नंदुरबार तालुक्यातील नंदुरबार दोंडाईचा रस्त्यावर प्रहार कार्यकर्त्यांनी ठिय्या देत रास्ता रोको आंदोलन केले. सर्व शेतकऱ्यांची संपूर्ण कर्जमाफी तात्काळ करावी, वीज बिल माफ करावं आणि शेतकऱ्यांना चोवीस तास वीज पुरवठा करावा, सिंचन प्रकल्प पूर्ण करून वीज पुरवठा सुरळीत करावा, पीक विमा योजनेतील अपूर्ण भरपाई तात्काळ द्यावी, सेंद्रिय खते व बियाणांच्या दरात सवलत द्यावी, कृषी उत्पन्न बाजार समिती मार्फत हमीभावाने खरेदी सुरू करावी या प्रमुख मागण्यांसाठी आंदोलन करण्यात आले. सरकारने वारंवार आश्वासने दिली पण अंमलबजावणी शून्य आहे. शेतकरी अडचणीत असताना आमचा हे लढा मागे हटणार नाही. आम्ही शेतकऱ्यांच्या न्यायासाठी रस्त्यावर उतरलेलो आहोत. शेतकऱ्यांच्या समस्या गेल्या अनेक महिन्यांपासून दुर्लक्षित असल्याने हे आंदोलन करण्यात आल्याचं प्रहार जनशक्ती पक्षाचे जिल्हाध्यक्ष प्रमोद पाटील यांनी सांगितले. आंदोलनात प्रहार जनशक्तीचे कार्यकर्ते, शेतकरी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आज शेतकऱ्यांच्या प्रलंबित शेतकऱ्यांच्या एकंदरीत कर्जमाफीसाठी असेल, दिव्यांगांचं सहा हजार मानसिक मानधन असेल आणि पेरणी ते कापणी एम आर जी एसच्या माध्यमातून जो खर्च सरकारच्या माध्यमातून झाला पाहिजे तो असेल, अशा असंख्य सतरा मागण्या बच आदरणीय बच्चू भाऊंनी मागणी केलेल्या आहेत, तरी सरकारने मान्य करत नसल्यामुळे हा एल्गार महाराष्ट्र व्यापी चक्काजाम आंदोलनाचा एल्गार पुकारलेला आहे. असेल हे माफ केलं जातं. मग माझ्या शेतकरी मायबापांचा मग माझ्या शेतकरी मायबापांचा सातबारा कोरण्यासाठी यांच्या तिजोरीत पैसे नाही का? मग यांच्या तिजोरीत पैसे न होतं मग शेतकऱ्याला खोटं आश्वासन का दिलं? या सरकारने शेतकऱ्याची फसवणूक केली आहे, दिव्य दिव्यांगांची फसवणूक केलेली आहे, या शेतकऱ्यांनी चारशे वीस पणा केलेला आहे. म्हणून या शेतकऱ्याविरुद्ध चारशे वीस प्रमाणे गुन्हा देखील झाला पाहिजे.